हाय, मी Swati. मी एक cancer patient आहे. म्हणजे मला लास्ट स्टेजचं cancer आहे. मला ना दोन हजार एकवीसमध्येच cancer डिटेक्ट झालेला. तर जेव्हा मी आता दोन हजार चोवीसमध्ये परत पेट स्कॅनची टेस्ट करवली तेव्हा ना मला परत समजा म्हणजे cancer ट्रीटमेंट तर माझं तसं चालूच होतं. तेव्हा पण मी दोन हजार एकवीस आणि बावीस यामध्ये पण मी केमो केमो आणि केमोथेरपीज आणि त्याच्यानंतर रेडिएशन, दोन हजार बावीसमध्ये माझी एक सर्जरीसुद्धा झाली. त्याच्यामध्ये मग मला एक ब्रेस्ट पण रिमूव्ह करा म्हणजे रिमूव्ह केलं होतं मी. आणि त्याच्यानंतर मग असं वाटत होतं की चला ठीक आहे, आता एवढं सगळं ट्रीटमेंट घेतलं आहे आपण, तर आता परत काही असं काही होणार नाही. आता छान अशी काय आता केमोमुळे केस वगैरे गेलेले आहेत, ते पण येतीलच आपले परत. आणि मस्त अशी आता काय लाईफ जगायची आपल्याला. चला ठीक आहे ना, केस पण येणार आहे आणि ब्रेस्टचं काय आहे, तेवढं काही फरक नाही पडत ना आता. तर त्याच्यामुळे हे सगळं एक म्हणजे ठीक आहे, याच्यातून आपण दोन वर्ष हे केलं आणि आता ठीक आहे, आता छान आपलं असं चालू आहे असं समजून दोन हजार तेवीसमध्ये छान अशी म्हणजे छान असं चालू होतं सगळ्या गोष्टी. आणि दोन हजार तेवीस आणि चोवीस चोवीसच्या चोवीस दोन हजार चोवीसमध्ये ना जून महिन्यापर्यंत सगळं काही मस्त चालू होतं. आणि एकदम अशी पेट स्कॅनची जेव्हा म्हणजे असं जेव्हा पेट स्कॅन केला ना दोन हजार चोवीसमध्ये जुलै महिन्यामध्ये, तेव्हा कळालं की अरे परत cancer म्हणजे वाढला आहे, पूर्ण सगळीकडे स्प्रेड वगैरे झालेला आहे. आणि आता काय याच्यावरती परत ट्रीटमेंट घ्यायची, परत केमो घ्यायची, परत हे. तर म्हणजे जेव्हा सगळं आपण मनाला हे करून घेतो ना की आता पहिल्यांदा जेव्हा झालं होतं तेव्हा ठीक आहे ना, तेव्हा तर सगळं सहन केलं होतं, तेव्हा सगळं दोन वर्षाचं ट्रीटमेंट घेतलं सगळं काही. आणि याचं ट्रीटमेंट इतकं लांब म्हणजे किती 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 दिवसापर्यंत चालते, दोन दोन तीन तीन, तेवढेच जास्त याला ह्या ट्रीटमेंटला पैसे पण लागतात. म्हणजे एकटा माणूस घरामध्ये कमवणारा, म्हणजे घर चालवणार की इतक्या महागड्या बिमारीला पैसे लावणार, म्हणजे काय काय करणार आहे ना. हं? आणि त्याच्यामध्ये आपण त्यांना काहीच नाही हे करू शकत. आणि त्याच्यामध्ये मग हे सगळं चालू असताना छान दोन हजार तेवीस आणि चोवीस म्हणजे असं वाटत होतं की आता छान, आता सगळं चांगलं झालं. चोवीसमध्ये मग परत एकदम असं हे सगळं झाल्यानंतर ना एकदम अशी मी तर अशी एकदम शॉक झाले होते की अरे आता काय परत केमो घ्यायचे, परत हे सगळं सहन करायचं, परत केस जाणार, परत सगळ्या गोष्टी, चला ठीक आहे. आणि वरून काय तर स्प्रेड झाला आहे. म्हणजे कुठे माणूस म्हणजे असं म्हणजे आपल्या माझ्यासोबत का झालं असेल, म्हणजे देवाने माझी निवड या गोष्टीसाठी म्हणजे माझीच का निवड केली असेल या गोष्टीसाठी देवाने. कधी कधी ना खूप असा विचार येतो की हे कुठे चुकले, काय चुकलं, इतकं काय हे केलं होतं की देवाने माझ्याच माझी निवड केली या सगळ्या गोष्टीसाठी.